नमस्कार बालमित्रांनो, आज आपण साने गुरुजी कथामालेतील रात्र तेविसावी आणि कथा ऐकणार आहोत अर्धनारी नटेश्वर. अर्धनारी नटेश्वर म्हणजे काय माहिती आहे? तो अर्धा पुरुष आणि अर्ध स्त्री असा असणारा देव होय. चला तर मग श्यामनं सांगितलेली ही गोष्ट आपण ऐकूया. मे महिन्याच्या सुट्टीत मी घरी गेलो होतो. मी घरी गेलो की आईला माझा आधार वाटे, कारण ती नेहमी आजारी असे. एक दिवस ताप येई, दुसऱ्या दिवशी निघाला की ती कामाला लागायची. ताप आला की निजायचं, ताप निघताच उठायचं. यामुळे ती फार अशक्त झाली होती. मी आलो की तिला फार बरं वाटे, कारण मी तिला पाणी भरण्यास, धुणं धुण्यास मदत करी, अंगण झाडून काढी. कधी कधी रात्री दळायला सुद्धा आईला मी मदत करी. आईचे पाय चेपायचे हा तर माझा नेमच होता. एके रात्री अंगणात छान चांदणं पडलं होतं. वडील जेवून बाहेर गेले होते. धाकटे भाऊ झोपले होते. आई मला म्हणाली, श्याम थोडं दळायचं का? हो म्हणत मी तयार झालो. म्हणालो, आई दळताना तुझा हात माझ्या हाताला लागून मला बळ येतं. मी अंगणात जातं घातलं. दुसऱ्या दिवशी आंबोळ्या करायच्या होत्या. मला त्या फार आवडत. आंबोळ्या म्हणजे काय माहिती आहे? तांदळापासून तयार केलेलं धिरडं त्याला म्हणतात. त्या ठिकाणी कोकणातला हा एक पदार्थ आहे. दळणाचा आवाज ऐकून शेजारच्या जानकी वहिनी आल्या. बाई बाई, हे काय, श्याम का दळतो आहे? म्हणाल्या. मी उत्तर दिलं, आईला दळायला मदत केली त्यात काय बिघडलं? आणि देव नाही का जनाबाईला दळायला मदत करायचा? मी तर साधा मुलगा. आई म्हणाली, मे महिना आला की देवच श्यामच्या रूपानं मला मदत करतो हो. जानकी वहिनी म्हणाल्या, श्याम तू सोड, मी लावते हात. ते ऐकून मी आईलाच हात सोडायला लावला आणि जानकी वहिनीबरोबर दळण पूर्ण केलं. ते पाहून त्या म्हणाल्या, बाई तुम्ही श्यामला बायकोच करून टाकलत. त्यावर आई म्हणाली, श्याम नाही तर कोण मदत करणार? बायकांना कधी पुरुषाची तर पुरुषांना कधी बायकाची कामं करावी लागतात, त्यात कमीपणा थोडाच आहे. श्याम डाळ तांदूळ निवडतो, धुणं धुतो, भांडी विसळतो. त्या दिवशी त्यानं माझं लुगडंही धुतलं. मी म्हणाले, श्याम अरे लोक तुला हसतील. तर म्हणाला, आई तुझं लुगडं धुण्यात खरा आनंद आहे. तुझी जव चौघडी मी पांघरतो, मग धुवायला का लाज वाटावी ग? त्याला काही वाटत नाही. एकटी स्त्री ही अपूर्ण आहे, एकटा पुरुषही अपूर्ण आहे. दोघांनी एकत्र येऊन दोन पूर्ण बनतात. प्रेम, दया, कष्ट, सेवा यांच्याशी आई माझे लग्न लावत होती. निराळ्या लग्नाची गरजच ठेवत नव्हती. बालमित्रांनो, तुम्हाला सुद्धा घरातली कामं करण्यासाठी लाज वाटत असेल, पण खरं सांगू, श्रमप्रतिष्ठा ही सर्वश्रेष्ठ असते. कोणतंही काम करायला आपल्याला लाज वाटता कामा नाही आणि आपल्या घरातली कामं तर आपणच करायला हवी ना.
तुम्ही हे मनापासून ठरवा, आपल्या घरातली कामं आपणच सर्वांनी मिळून करायची. कामं विभागून घ्या, वाटून घ्या. सर्व बहीण भावंडांनी मिळून काम करा आणि घर स्वच्छ ठेवा, अंगण लकाकत ठेवा. सगळं काही स्वच्छ असलं पाहिजे, अगदी मनापासून, अंतःकरणापासून. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन गोष्ट घेऊन. तोपर्यंत नमस्कार.